नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. आज व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण असं आहे की काल मला एका गृहस्थाचा फोन आला की त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही शेळीपालन सोपं आहे, अवघड आहे असं म्हणताय. अहो, व्हिडिओ पूर्ण बघा हो. मी त्यांना हेही सांगितलं, माझे व्हिडिओ जे आहेत ना ते पूर्ण बघत जावा. मी ए टू झेड सांगतोय. मी त्यात शेळीपालन अवघड काय हे पण सांगितलं, शेळीपालन सोपं काय आहे हे पण सांगितलं, असा विषय आहे. तर त्यांना ती काय बहुतेक त्यांनी एकतर असा पळवून व्हिडिओ बघितला असावा किंवा त्यांनी व्हिडिओ तर व्यवस्थित बघितला नाही, ती त्यांचा विषय. त्यांचा अजून एक मला प्रश्न असा होता की मी शेळीपालन नव्याने चालू करणार आहे, मी प्रशिक्षण घेऊ, काय करू, मला कसं काय काय तुम्ही सांगा. अहो, यूट्यूबवर शंभर हजार व्हिडिओ पडले आहेत, तुम्ही कुणाचाही व्हिडिओ घ्या, बघा, चेक करा. नसेल असे कितीतरी लोक आहेत, कितीतरी यूट्यूबर असतील किंवा कितीतरी शेळीपालक असतील की ज्यांनी पैसे घेऊन तुम्हाला प्रशिक्षण देतात, एकतर ऑनलाईन किंवा तिथं त्यांच्या शेडवरती, फार्मवरती जाऊन. मी निशुल्क सगळी माहिती देतोय किंवा सगळं सांगतोय तुम्हाला. माझ्या इथं तुम्ही काहीही विचारावा, तुम्हाला ते विनाशुल्क असते. तुम्ही पैसे देऊन तिथं प्रशिक्षण घेऊ शकताय. मी त्यांनाही हेच सांगितलं, असा विषय. त्याच्यानंतरनं त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला की तुम्ही जी करताय काम ते कशामध्ये का काम करताय. मी त्यांना विचारलं, तुम्ही शेळीपालन करणार आहे, तुम्ही कशामध्ये काम करणार आहे ते मला सांगा. तर त्यांचं म्हणणं असं आहे की कटिंग मार्केट. बरं, कटिंग मार्केटमध्ये तुम्ही कुठल्याही शेळ्या घ्या आणि पाळा, क्रॉस करा आणि पिल्ली काढून तुम्ही ती कटिंगला देऊ शकताय. माझं जे मी करतोय हे मी शंभर टक्के फक्त आणि फक्त ब्रिडिंगमध्ये काम करतोय. मी ह्याच्या अगोदर जवळजवळ दोन हजार तेरा चौदापासून ते अगदी ह्या दोन हजार तेवीसपर्यंत मी फक्त कटिंग मार्केटचंच काम केलं होतं. त्याच्यानंतर ह्या दोन दोन वर्षामध्ये मी ब्रिडिंगमध्ये शिरलो आहे. दोन तीन वर्ष झालं माझं ब्रिडिंगमध्ये काम चालू आहे, असा विषय आहे. तर त्यांचा अजून एक प्रश्न असा होता की हे सगळे यूट्यूबर्स असतील किंवा शेळीपालक असतील, त्यांनी त्यांचा त्यांचा वर वर्षाचं उत्पन्न सांगतात किंवा किती नफा झाला, किती मिळकत झाली हे सांगतात. अहो, जे सांगतात ना त्यांना कुठनं तरी बँकेतनं पैसे येत असतील, हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो. शेळीपालनामध्ये मला तुम्ही सांगा, वर्षाला मला एवढा फायदा झाला आणि तेवढा फायदा झाला, मीही कसं सांगू शकतोय? माझ्या इथं तर तसा काय कॉन्सेप्ट नाही आहे. माझ्या इथं मी तुम्हाला सांगतो, कमीत कमी माझं गणित असं आहे की मी फार्म बांधला, मी शेळ्या आणल्या, मी त्यांना खाद्य घातलं, खुराक घातलं, त्यांचे गोळ्या, औषधं, डॉक्टर्स, त्यांचे लालन पालन सगळं करून माझा वैयक्तिक कष्ट जे काय असेल ते त्याचा खर्च जर इक्वली काढला तर मी वर्षाकाठी मला काय मिळते मी काय सांगू?
मला सांगा, आता एखादा शेळीपालक नवीन शेळीपालन चालू केलाय, एक लाख रुपयाचं शेड बांधला, दोन लाखाच्या शेळ्या आणल्या, एक लाख रुपयेमध्ये त्याच्या वर्षाकाठी त्याचं वॅक्सिन असतील, गोळ्या औषध असतील, डॉक्टर असेल, त्याला एक लाखभर रुपये गेलं, खुराकाला खाद्याला, असं सगळं मिळून पाच लाख रुपये त्याचं गेलं एक वर्षासाठी. मला सांगा, एक वर्षात जर करतात म्हणजे त्यानं शेळीपालनामध्ये त्याचे एक वर्षात पूर्ण ए टू झेड पर्यंत पाच लाख रुपये गेले. त्याच्यावर त्याच्यापाशी असतील समजा एक दहा ते दहा शेळ्या किंवा पंधरा शेळ्या धरा, पंधरा शेळ्याच धरा तुम्ही, पंधरा शेळ्या असलेल्या. मला सांगा, त्या पंधराच्या पंधरा शेळ्या तुमच्या इथं येणार आहेत का? एखादी दुसरी गाभाडल किंवा एखादी दुसरी ही करल, एक सिंगल पिल्लं देईल. मला सांगा, जर पंधरा शेळ्यांना वर्षामध्ये तुम्हाला दहा ते बारा पिल्लं मिळाली, ती दहा ते बारा पिल्लं तुम्हाला लगेचच विकता येत नाहीत, त्यांना मोठं करायला लागतंय. कमीत कमी एक महिन्याच्या पुढचं आपण पिल्लू विकू शकतो, एक महिन्याच्या आतलं तर विकू शकत नाही. एक महिना तर त्या पिल्लांना सांभाळायचं आहे का नाही, त्यांच्या पाठीमागं खर्च आहे का नाही, हे सगळं काढा आणि तुमचं कष्ट काढा आणि मला तुम्ही सांगा तुमचा नफा किती आहे. ते जे कोणी सांगत असतील त्यांचं गणित मला काय माहीत नाही, ती मला विचारू नका. त्यांनी क- कशाच्या आधारावरती सांगतायत किंवा कुठल्या बेसिसवरती सांगतायत की मी वर्षाला एवढं मिळवलो तेवढं मिळवलो, हे मला माहीत नाही. शेळीपालनातलं मला एवढं माहिती आहे की जो माणूस आज दोन हजार पंचवीसला शेळीपालन चालू करल त्याचं दोन हजार एकोणतीसला प्रॉफिट चालू होणार. कारण काय आहे, जो माणूस शेळीपालनामध्ये एक हजार दिवस काम करल ते त्याला असंच करायचं आहे. म्हणजे म्हणतो माहीत आहे का, बिनपगारी फुल अधिकारी प्रकारच्या पद्धतीनंच आपल्याला काम करायचं आहे, तिथून पुढं प्रॉफिट आपल्याला चालू होणार आहे. एक लक्षात घ्या, कुठलंही क तुम्ही मार्केट कुठलंही करावं, तुम्ही कटिंग मार्केट करा, तुम्ही ब्रीडिंग मार्केट करा किंवा तुम्ही मोठे मोठे इव्हेंट किंवा ईद मार्केट करा, एक लक्षात घ्या, तुमचं कष्ट, तुम्ही गुंतवलेले पैसे, तुम्ही गुंतवलेल्या पैशामध्ये सगळं आलं, तुमचा फार्म आला, तुमची जनावरं आली, तुमची गोळ्या औषध आली, तुमचं सगळं त्याचं खाद्य खाणं पिणं सगळं आलं त्याच्यामध्ये. एवढं सगळं काढा आणि तुमचं प्रॉफिट सांगा, असं माझं म्हणणं आहे. आणि हे असंच असतं शेळीपालनातलं गणित. जे कोणी सांगत असतील ते यशोगाथा किंवा मी एवढं कमवलो तेवढं कमवलो, ते त्यांच्याकडं ज्यांना असं वाटतंय की हा एवढं आहे त्यांनी त्यांच्याकडंच जावं, त्यांनाच फोन लावावा आणि त्यांनाच विचारावं. माझ्या इथं तो कॉन्सेप्ट नाही आहे. माझ्यापाशी जी असेल ते रिअल आहे, फेक फसवेगिरी दोन नंबर धंदा माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार पण नाही, माझ्या फार्मवरती पण दिसणार नाही. धन्यवाद.